Warud शहरात 1999 पासून सुरू झालेल्या न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटला पुढच्या वर्षी 25 वर्ष पूर्ण होणार आहे. वरुड तालुक्यातील पहिली CBSE शाळा म्हणून ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटची ओळख सर्व तालुकावासियांना आहे. CBSE माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी आधी विद्यार्थ्यांना नागपूर, अमरावती येथे जावे लागत होते. मात्र 1999ला अगदी 37 विद्यार्थ्यांवर भाड्याच्या जागेवर ही कॉन्व्हेंट सुरू करण्यात आली होती. नंतर पालकांच्या विश्वासाने छोटंसं लावलेलं रोपटं आज वटवृक्ष होऊन आज आपल्याला या कॉन्व्हेंटच्या भव्य इमारतीमध्ये सर्व सुविधा, ई क्लास, विद्यार्थ्यांना मैदानी खेळासाठी भव्य पटांगण व शैक्षणिक पात्रतेनुसार सर्व सुखसुविधा या कॉन्व्हेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. कॉम्प्युटर लॅबसोबतच ई लायब्ररी सुद्धा विद्यार्थ्यांकरिता या ठिकाणी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांवर मूळ संस्कार हे प्राथमिक शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पुस्तकी अभ्यासासोबतच विविध छंद जोपासावेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटने केले आहे.
न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 11 जानेवारी ते 13 जानेवारी या 3 दिवसामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. मुलांच्या शैक्षणिक गुणांना कुठेतरी वाव मिळावा याकरता वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन होत आहे. नेमकं या कार्यक्रमासंदर्भात या शाळेचे डायरेक्टर मंडळी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. या संस्थेचे डायरेक्टर सचिव अनिलजी गुलानी आपल्यासोबत आहे. सर, नेमकं आज काय सांगू शकाल तुम्ही?
विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी कल्चरल प्रोग्राम ठेवलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी याच्यासाठी प्राध्यापक शिवाजी कुचे सर प्रसिद्ध व्याख्याते आहेत, त्यांना बोलावलेलं आहे, ते आलेले आहेत. आणि त्याच्यासोबतच 10वीनंतर 12वीनंतर मुलांनाही उच्च शिक्षणाकरिता आणखी काय काय त्यांना वाव मिळतो याच्यासाठी नरेशचंद्र काठोडे सरांनासुद्धा आपण इथं बोलावलेलं आहे. ते IAS academy चालवतात अमरावतीला. आणि ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट नेहमीच विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि बौद्धिकही क्षमता वाढण्यासाठी वेळोवेळी वेगवेगळे प्रोग्राम घेतच असते. आणि भविष्यातही जे जे आम्हाला नवीन वाटेल ते ते आम्ही आमच्या शाळेसाठी करू. वरुड तालुक्यातल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा आमचा प्रयत्न असतो, तो यापुढेही राहील.
या संस्थेचे माजी अध्यक्ष श्री वानखडे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही शाळेविषयी?
सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. ही शाळा ज्यावेळेस आम्ही सुरू केली त्यावेळेस आमचं एक स्वप्न होतं की आपल्या वरुड परिसरात सर्व मुलांना चांगलं दर्जेदार इंग्लिश मीडियमचं शिक्षण मिळावं आणि त्या दृष्टीने आम्ही ही 99मध्ये शाळा सुरू केली. CBSE शाळा सुरू ही आपल्या तालुक्यातली पहिली शाळा आहे. CBSE स्टार्टिंगला फक्त 37 मुलांवरती ही शाळा सुरू केली होती. आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. तुम्ही बघतायत की जवळजवळ आमच्याजवळ आज 2800 ते 2900 स्टुडंट्स आहे. भव्य बिल्डिंग आहे, जी की पहिले भाड्याच्या जागेत सुरू केली होती आपण. आणि सर्व सुखसुविधा शैक्षणिक पात्रतेच्या हिशोबाने मुलांना जे बौद्धिक त्यांच्यात उन्नती व्हायला पाहिजे, जसं अनिल भाऊंनी सांगितलं, त्या सर्व गोष्टी आम्ही द्यायचा प्रयत्न करतो की जे जिल्हा लेवलवरती सुद्धा नाही आहेत. सगळ्या आपल्या रूम्स, क्लासरूम्स ह्या डिजिटल आहेत. सर्वप्रथम अमरावती जिल्ह्यातली पहिली आपली शाळा आहे की जिथे पूर्ण डिजिटलायझेशन झालेलं होतं. ई लायब्ररी आहे आपल्याजवळ, कॉम्प्युटर लॅब मोठी आहे. स्पेशली पूर्ण अमरावती जिल्ह्यात कुठल्याही CBSE शाळेमध्ये सोशल सायन्स लॅब नाही आहे जी आपल्याजवळ आहे. तुम्ही अवश्य बघा. तसंच आपले मुलं शैक्षणिक व क्रीडा भागातसुद्धा खूप चांगली कामगिरी करतायत. नॅशनल अवॉर्ड्स आपल्याला आहेत, इंटरनॅशनल अवॉर्ड्स आहेत आर्चरीमध्ये, तसंच पिस्टल शूटिंगमध्ये सुद्धा आपल्याला इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळालेले आहेत की जी ती लॅब बनवायला किंवा त्याची जी प्रॅक्टिस करायला जे बनवावं लागतं ते त्याचाच खर्च जवळजवळ 15 ते 20 लाख रुपये आहे. आणि प्रत्येक रायफल जी आहे ती 3 ते 3.5 लाखाची रायफल येते. तशा आपल्याजवळ इक्विपमेंट आहेत मुलांना चालना द्यायसाठी आणि नॅशनली, इंटरनॅशनली त्यांना डेव्हलप करायसाठी. ही आमची जमेची बाजू आहे.
तज्ज्ञ संचालक तथा उपाध्यक्ष सुधाकरजी ठाकरे सर आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
आमच्या शाळेच्या प्रगतीसाठी, पोरांची प्रगती व्हावीसाठी सगळ्या शाळेचा, बाकीच्या शाळेचा अभ्यास करून आपल्या शाळेमध्ये काय उणीव आहे तीही आम्ही सगळी उणीव भरून काढतो आणि पोरांना प्रोत्साहित करण्यासाठी जे जे पाहिजे, शैक्षणिक असो, गेम्स असो, स्पोर्ट्स असो, जे काही असेल त्यासाठी आम्ही सगळे त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण प्रयत्न करतो म्हणजे आम्ही त्यांचे पूर्ण पुरवतो त्यांना. आणि सगळा अभ्यासक्रम वगैरे, टीचर्स वगैरे आमच्या इथे स्टाफ चांगला ठेवतो आम्ही. असं नाही की नात्यातला आहे कोणी, आपल्या परिचयातला आहे म्हणून त्यांना ठेवायचं असं नाही आहे. परिचय आमचे जे आमच्या एक्झाममध्ये पास झाले त्यांनाच तो स्टाफ आमच्याकडे आहे. दर्जेदार शिक्षण मिळते आमच्याकडे.
यासोबत जसं सुधाकर भाऊंनी सांगितलं, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की गेल्या 16 वर्षापासून आपला 10वीचा रिझल्ट जो आहे तो 100% आहे.
100%.
म्हणजे एकही विद्यार्थी फेल नाही गेल्या 16 वर्षापासनं 10वीला CBSE बोर्डात. ही जमेची बाजू आहे. पूर्ण अमरावती जिल्ह्यात आणि नागपूर जिल्ह्यात आपली एकमेव शाळा आहे, जे की मागच्या वर्षी मेस्टा म्हणून आहे, महाराष्ट्र इंग्लिश ट्रस्टी असोसिएशन, त्यात आपल्या शाळेला 5 अवॉर्ड मिळालेले आहेत की best school, best infrastructure, best principal, best management. तर हे सर्व सर्व लोकांच्या सहकार्यांनी, इथल्या पालकांच्या सहकार्यांनी, नंतर आमचे सर्व टीचर्स, प्रिन्सिपल, डायरेक्टर तर आहेतच, पण यांच्या सर्व सहकार्यांनी हे शक्य झालं. आज जी एवढी मोठी बिल्डिंग दिसते ही सर्वांच्या सहकार्याने आणि प्रामाणिकपणे. आम्ही डायरेक्टर लोक 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीशिवाय शाळेत चहा नाश्तासुद्धा घेत नाही. जो पैसा येतो तो आम्ही इथेच लावतो.
या शाळेचे भाकरे सर आहेत, नेमकं त्यांच्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय काय ग्रोथ आहे, नेमकं विद्यार्थ्यांविषयी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
तर आता दिनांक 11 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान आमच्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. आजचा या स्नेहसंमेलनाचा शेवटचा दिवस. या निमित्ताने शाळेत आयोजित असलेल्या या स्नेहसंमेलनासंबंधी आपणास काही सांगू इच्छितो. तर आमच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास हा आमच्या शाळेनं सदैव घेतलेला आहे आणि हा ध्यासच डोळ्यासमोर ठेवून आमचा इथला प्रत्येक शिक्षक अविरतपणे हा कार्य करत असतो. आणि या कार्य करत असताना आम्हाला आमच्या शाळेचे असलेले संस्थाचालक यांचं सदैव मार्गदर्शन प्राप्त होतं. त्याचबरोबर शाळेच्या प्राचार्या सौ माधुरी भोंडे मॅडम, उपप्राचार्य प्रतीक शुक्ला सर, समन्वयक मॅडम सौ श्वेता गणोरकर मॅडम यांचं सदैव आम्हाला मार्गदर्शन प्राप्त होतं. आणि या 3 दिवसीय स्नेहसंमेलनासाठी सर्व शाळेतील शिक्षकांनी खरोखरच खूप अविरत मेहनत घेतलेली आहे आणि आपले कलागुण विद्यार्थ्यांनी तर दाखवलेच, परंतु विद्यार्थ्यांना हे कलागुण सादर करण्यासाठी त्यामागे जर कोणाची स्फूर्ती लाभली असेल तर ती शिक्षकांचीही लाभली. आणि खरोखरच अतिशय उत्साहाच्या अशा वातावरणामध्ये आमचा हा 3 दिवसीय कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला.
याच कार्यक्रमामध्ये विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याकरता मोलाचा वाटा शिक्षक वृंदांचा आहे. त्याचपैकी आंडे मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
मी या शाळेत 18 वर्षापासून रुजू आहे आणि सतत कार्यरत आहे इथे. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय आहे आणि त्या अनुषंगाने पूर्ण शाळा कार्य करत असते. विद्यार्थी फक्त शैक्षणिकातच पुढे न जाता त्यांच्या जो कलाकौशल्य असतं त्यांच्यामध्ये, ते सुद्धा इथे वृद्धिंगत व्हावं, त्याचासुद्धा फायदा व्हावा म्हणून आम्ही नेहमीच खेळ असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो यांचं आयोजन केल्या जाते. आणि हे आयोजन केल्यानंतर कुठेतरी त्यांना प्लॅटफॉर्म मिळतो आणि ते आपलं टॅलेंट म्हणा किंवा कलाकौशल्य इथे दाखवतात. तर मला असं वाटते की जो सर्वांगीण विकास आहे शाळेचा आज होत आहे, हे छोटंसं रोपटं जे होतं आज खूप याचा वटवृक्ष झालेला आहे. तेव्हा मी सर्व पालकांना त्यांचे आभार मानते की ते पाल्यांना इथे पाठवतात आणि आमच्यासमोर जे पाल्य असतात त्यांना प्रामाणिकपणे घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. <clears throat> विद्यार्थी शाळेत येतात तेव्हा फक्त प्रिस्क्राईब सिलेबसच त्यांना शिकवायचा असतो असं नाही, तर पूर्ण जे नॉलेज ते इथे घेतात ते त्यांच्या जीवनामध्ये प्रॅक्टिकल लाईफमध्ये इम्प्लिमेंट कसं करू शकतील, ते कसं करायचं याचा पण त्यांना इथूनच सराव मिळतो आहे. त्यामुळं मला असं वाटते की हे जे सतत कार्य सुरू आहे, न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट ही आपल्या जिल्ह्यातली एक रेप्युटेड स्कूल म्हणून जे लोकं याकडे पाहतात, खरोखर ती आहेच तशी. आणि हे रेप्युटेड स्कूल तयार करायला इथली जी मॅनेजमेंट आहे, आमची जी मॅनेजमेंट आहे ती आम्हाला सतत सहकार्य करते. आमचे जे प्रिन्सिपल मॅडम आहेत, त्याचबरोबर व्हाईस प्रिन्सिपल सर आहेत, शुक्ला सर आहेत, भोंडे मॅडम आहे आणि त्यानंतर आमच्या कोऑर्डिनेटर मॅडम आहेत आणि सर्वजण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम करतो. आणि या शाळेचं हे स्वप्न जे आहे असंच वृद्धिंगत होत राहो अशी या दिवशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
खरंच विद्यार्थी घडवण्याचं खरं प्रामाणिक काम म्हणजे ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचे सर्व शिक्षकवृंद करत आहेत आणि खरोखर विद्यार्थी घडवण्याचं काम हे शिक्षक करत आहेत. त्यामुळे आज वरुड नगरीमध्ये ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचं नाव सर्वकडे होत आहेत. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.